पिस्तुलाचा धाक दाखवून हिंजवडीतील ज्वेलर्सवर दरोडा घालण्यात आला. संपूर्ण घटना CCTV कैद झाली असून त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला आहे. सदर घटना हिंजवडीतील लक्ष्मी चौक येथे शुक्रवारी दिनांक 2 सकाळी 10च्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंजवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लक्ष्मी चौक येथे शिवमुद्रा नावाचे ज्वेलर्स दुकान आहे. आज सकाळी 10च्या सुमारास दुकान उघडल्यानंतर काही वेळातच अज्ञात चोरटे दुकानात घुसले. पिस्तुलाचा धाक दाखवून सराफाला मारहाण केली. त्यानंतर काही ऐवज चोरून नेल्याचे समजते. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून शहरात ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आली आहे. दरम्यान अत्यंत वर्दळीच्या आणि वाहतूक कोंडीने दिवसभर व्यस्त असलेल्या लक्ष्मी भर चौकात भर दिवसा सशस्त्र दरोडा पडल्याने IT park परिसरात आश्चर्य व्यक्त होत आहे. Bureau report, Zanzavat news, Pune.